नमस्कार, या नोंदीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. PAVITRA PORTAL संदर्भामध्ये दुसरा टप्पा दहा टक्के जागा या भरण्यात येणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाचं पत्रक या ठिकाणी पहा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पहा दहा सप्टेंबरचे हे पत्रक आहे, पण यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी पहा सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही पहा शंका आहेत की या ठिकाणी दुसरा टप्पा पहा सुरू होण्यापूर्वी आम्हाला जी काही दुरुस्तीची संधी आहे तुमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये ती पहा मिळणार आहे का? आमचे जे काही क्वालिफिकेशन आहे ते दोन हजार तेवीस पूर्वीचे होते, परंतु आम्ही ते ॲड केले नव्हते. बऱ्याच जणांनी पहा टी ई टी किंवा पहा सी टेट ही पहा नव्वद मार्कांनी उत्तीर्ण केलेली असताना सुद्धा नव्वदपेक्षा कमी मार्काने उत्तीर्ण जी टी ई टी किंवा सी टेट केली त्याचे मार्क पहा भरले होते आणि त्यामुळे अशा उमेदवारांना पहा ओपनमधून पहा कन्सिडर होता आलं नाही किंवा कन्सिडर केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे पहा आता ही संधी तुम्हाला पहा दिली जाणार आहे. तर हे या पत्रामध्ये पहा नमूद आहे. तर त्या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा प्रति आहेत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना या ठिकाणी पहा हे पत्र दिलेलं आहे पहा दहा सप्टेंबर चोवीस रोजी. तर पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी एस ई बी सी इतर मागासवर्ग या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदांकरिता कारवाई करण्यासंदर्भामध्ये हे पत्र आहे. तर यामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या काही दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आलेल्या होत्या तर त्या संदर्भात बिंदुनामावलीतील पहा त्रुटीबाबत जी कारवाई आहे ती करावी, दुरुस्ती करून घ्यावी आणि त्या जागा या ठिकाणी पवित्र पोर्टलमध्ये देण्यात याव्यात. त्यानंतर भरती प्रक्रियेमधील अपात्र गैरहजर रुजू रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे ज्या जागा रिक्त आहेत त्यासुद्धा या ठिकाणी पहा जागा देण्यात याव्यात. आणि त्याच्यानंतर दहा अकरा बावीस अन्वये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद आहे. आणि यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरात देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आता ज्या काही जागा येतील दहा टक्के जागा येणार पहा जिल्हा परिषद वगैरे, त्यानंतर खाजगी संस्थांच्या सुद्धा पहा जागा येतील आणि त्याच्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये जी भरती झाली त्याच्यामध्ये अपात्र ठरलेले कागदपत्र पडताळणीमधून गैरहजर आणि रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे ज्या काही जागा रिक्त आहेत या सर्व जागा यामध्ये येतील. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील शै सामाजिक शैक्षणिक मागासवर्गाकरिता अधिनियम चोवीस राज्यात सव्वीस दोन चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे पहा एस ई बी सी हा प्रवर्ग पहा नवीन निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे एस ई बी सी प्रवर्गाला गृहीत धरून या ठिकाणी पहा जागा जाहिरातीमध्ये द्याव्यात असा मुद्दा क्रमांक तीन आहे. आणि त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की यामध्ये यामुळे या चुकीमुळे पहा बरेच उमेदवार या ठिकाणी पहा पहिल्या टप्प्यामध्ये पहा राहिले होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला टी ई टीला तुम्हाला किंवा सी टेटला नव्वद मार्क असताना तुम्ही ज्यांचे मार्क कमी होते त्याची माहिती भरली, सी टेटची माहिती तुम्ही भरली नाही आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला ओपनमधून कन्सिडर केलं गेलं नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी अशा उमेदवारांना आता पहा संधी दिली जाईल. त्याचबरोबर शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एस असा या ठिकाणी पहा संवर्ग नोंदवला होता. परंतु सद्यस्थितीमध्ये सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे पहा एस ई बी सी वर्गाकरिता असलेला आरक्षण आणि कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. म्हणजे जे समजा मराठा समाजातील उमेदवार होते तर त्यांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे ते ओबीसीमध्ये आले आणि त्याच्यानंतर पहा जे ई डब्ल्यू एसमध्ये होते ते या ठिकाणी पहा एस ई बी सीमध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे सदर उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. या ठिकाणी काय आहे पहा, स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी म्हणजे जी काय कॅटेगरी चुकलेली असेल, आता यामध्ये कॅटेगरी बऱ्यापैकी कोणाची एखादी चुकलेली असू शकते तर त्याचीही या ठिकाणी दुरुस्ती होईल. तसेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी बावीसच्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने म्हणजे काय झालं, या ठिकाणी जे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता होती तर त्याची नोंद या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांनी काही तांत्रिक अडचणीमुळे की केलेली नसेल किंवा चुकून राहिले असेल, त्यामुळे या तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांनी अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आलं नाही. म्हणजे बघा, तुमची टी ई टीची नोंद असेल किंवा सी टेटची नोंद असेल पण नव्वद प्लस मार्काची, त्यामुळे ओपनमधून कन्सिडर केलं गेलं नाही. बऱ्याच जणांनी पहा या ठिकाणी बी एची किंवा समजा बी एस सीची माहिती या ठिकाणी पहा भरली नाही, बी एडची माहिती भरली नाही आणि त्याच्यामुळे पण जागा असून सुद्धा या ठिकाणी किंवा विषयाची माहिती पण चुकीची भरली गेली, कास्टची माहिती चुकीची भरली गेली, या चुका भरपूर उमेदवारांच्या पास झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं या ठिकाणी यामध्ये संधी मिळावी दुरुस्तीसाठीची, तर ही या ठिकाणी मागणी आहे अशा उमेदवारांची आणि आता ती संधी पा देण्यात येणार आहे. पा जो काय दुसरा टप्पा होईल त्याच्यापूर्वी ही एडिटिंगची संधी मिळेल, तर त्यासाठी दिनांक बारा दोन तेवीस पूर्वी, लक्षात ठेवायचं बारा फेब्रुवारी तेवीस पूर्वी जी काही तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता प्राप्त असेल या ठिकाणी सीटेट डिसेंबर दोन हजार तेवीस सोडून लक्षात ठेवायचं, म्हणजे या ठिकाणी सॉरी बावीस सोडून डिसेंबर बावीसचा जो रिझल्ट आहे तो थोडासा उशीर लागला होता आणि त्याच्यामुळे या ठिकाणी ही जी संधी आहे या उमेदवारांना दिली होती आणि त्यामुळे अशा सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी. तर असं जे पत्र आहे ते शिक्षण आयुक्त यांना कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी पा पाठवलेलं आहे आणि त्याच्यामुळे पा आयुक्तांनी त्यांच्या अधिकारामध्ये आता दुरुस्तीची संधी पा द्यायची आहे आणि ही दुरुस्तीची संधी पा जो काय दुसरा टप्पा आहे हा दुसरा टप्पा जाहिराती यायच्या पूर्वी किंवा जाहिराती आल्यानंतर या ठिकाणी दुरुस्तीची संधी दिली जाईल आणि त्याच्यानंतर मग स्वप्रमाणपत्र झालं की या ठिकाणी जाहिराती येतील आणि जाहिराती आल्या की मग तुम्हाला पसंतीक्रम वगैरे जनरेट करण्याची संधी पा मिळणार आहे. त्याच्यामुळे पा ज्या उमेदवारांनी पा सीटेटचे नव्वद मार्क असताना त्याची माहिती भरली नव्हती किंवा टी ई टी नव्वद मार्क असताना दोन दोन वेळा परीक्षा देऊनही जास्त मार्काचे त्या ठिकाणी टी ई टीची किंवा सी टेटची नोंद केली नाही आणि त्याच्यामुळे अशा उमेदवारांना टेटमध्ये जास्त मार्क असून सुद्धा ओपनमधून पा कन्सिडर केलं गेलं नाही. त्यामुळे अशा सर्व उमेदवारांना या ठिकाणी हा एक चान्स असणार आहे. यामध्ये दुरुस्ती तुम्हाला करता येईल आणि बारा दोन तेवीस पूर्वी जी काही तुम्ही शैक्षणिक व्यावसायिक अर्हता प्राप्त केली असेल त्याचीही नोंद तुम्हाला आता पोर्टलच्या मार्फत पा करता येईल. त्याच्यामुळे तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा पा फायदा होईल. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांची ही मागणी होती तर ती मागणी या ठिकाणी पा मान्य होणार आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच पा फायदा होईल. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टी ई टी सी टेटच्या तयारीसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.